हाय, हॅलो, नमस्कार. तर आता आम्ही चाललो आहे नागपूरला लग्नासाठी. तर एअरपोर्टला चाललो आहे आम्ही. तर बंगलोर एअरपोर्टवरनं आता आमचं 4:30 वाजता नागपूरचं फ्लाईट आहे. तर आम्ही सगळे खूप एक्साइटमेंटमध्ये आहोत की आता आम्ही जाणार लग्नाला, आमची फॅमिली. आणि थोड्या वेळाने आमचं बोर्डिंग चालू होईल. आता आम्ही आलोसुद्धा नागपूरला. आणि हे आहे नागपूरचं एअरपोर्ट. एकदम साधं एअरपोर्ट आहे. हे इंटरनॅशनल एअरपोर्ट म्हणतात, पण असं वाटत नाही एवढं साधं आणि सिम्पल एअरपोर्ट आहे. तर आता आम्ही बाहेर जाऊ, आम्हाला तिकडे बस घ्यायला येणार आहे. आणि आम्ही जिथे जाणार आहोत ते नागपूरवरच्या एअरपोर्टवरून 2-2.5 तास लागणार आहेत. हे नागपूर एअरपोर्ट आहे. Welcome to Nagpur. आणि आता आम्ही आलो. आणि हे दुसऱ्या दिवशी आमचं सकाळचं हे आहे. आम्ही जिथे राहायला आहोत त्या बाल्कनीतनं हे सगळं दिसतं. हे इथे खाली लॉन आहे, सगळं आहे. आणि तिथे दुसरा हॉल आहे. हे इथे आम्ही ब्रेकफास्टला आलो आहे. आणि इथे आम्ही ब्रेकफास्ट करतो दुसऱ्या दिवशी सकाळी. असे खूप सगळेजण भेटलो, खूप मजा आली. आम्ही 2-3 दिवस खूप मज्जा केली. तसं आहे हे नागपूरचं लग्नाचा व्हेन्यू. सकाळच होतं, साबुदाण्याची खिचडी होता नाश्ता. तर खिचडी करून आम्ही असंच आजूबाजूला फिरतोय. तर इथे हळदी होणार आहे आज संध्याकाळी. हे हळदीचं ठिकाण आहे. अशा लॉनवर ते स्टेज आहे, ते इथे अशी हळदी होणार आहे. तर आम्ही असंच फिरतोय इकडून तिकडे. भयंकर उन्हाळा आहे, भयंकर उन्हाळा आहे. हा इथे एक हॉल आहे. या हॉलमध्ये लग्न होणार आहे. तिथे क्लिनिंग चालू आहे सगळं. त्या हॉलचा बाहेरचा परिसर आहे.
हे आम्ही असंच बसलो आहे, टाइमपास करतोय. इकडे साफसफाई चालू आहे त्यांची, कारण लग्न उद्या आहे, आज हळदी आहे, हळद आहे. हे आहे अलिशान लॉन. हे होतं अलिशान लॉन. आणि इथे असा समोर मोठा रस्ता आहे. इथून ताडोबा 40 किलोमीटरवर आहे असं म्हणतात. त्यामुळे इकडच्या लोकांनी सांगितलं रात्रीचं असं फिरायचं पण नाही, कारण इथे वाईल्ड ॲनिमल्स म्हणे बाहेर येतात. आणि ती बिल्डिंग आहे तिथे आम्ही राहतो, ह्या बिल्डिंगमध्ये राहतो. आणि असा समोर मस्त मोठाच्या मोठा रस्ता आहे. कोण कोण गाड्या घेऊन आलेत, त्यांच्या गाड्या आहेत. इथे पाऊस पण पडत होता. आणि या बिल्डिंगचं नाव आहे अलिशान सेलिब्रेशन. ते होतं अलिशान लॉन. तर आम्ही इथे राहिलो पण आहे. आणि खाली पण हॉल आहे, वरती फर्स्ट फ्लोअरवर पण हॉल आहे. खाली एका साईडला आम्हाला ब्रेकफास्ट देतात. खूपच छान आहे. हे नागपूरच्या वरोरा म्हणून गाव आहे, तिथे आहे हे. नागपूर सिटीपासून खूप लांब आहे. तर हे असे सगळे बसलेत, त्यांचं रिसेप्शन आहे. आणि सकाळी इथे ब्रेकफास्ट झालेला, आता तिथे दुपारचं जेवण लागेल. म्हणून आम्ही खालीच बसलो आहे की जेवण करून मग आम्ही सगळे आपापल्या रूममध्ये जाऊ आणि हळदीसाठी रेडी होऊ. हळद संध्याकाळची आहे.
हळद आहे, डान्स आहे. माझ्या एका नंदेचा वाढदिवस आहे, 50वा वाढदिवस आहे, तर तो तिकडे वाढदिवस पण आम्ही सेलिब्रेट करणार आहोत. तसं सगळं जुळून आलं आहे. हे आलिशान सेलिब्रेशन खूप मोठं आहे, प्रशस्त आहे आणि खूप क्लीन आणि छान आहे. त्यांच्या रूम्स पण छान आहेत. इथे इकडे दोन लिफ्ट आहेत. हा इकडे मोठा हॉल आहे. या हॉलमध्ये जेवणाची सोय करतात आणि वरती रिसेप्शन करतात. तर खूपच छान होता, छान आहे.